मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपाठोपाठच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्वधर्मीय ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या वतीनं मोफत धार्मिक स्थळांची यात्रा घडवण्यात येणार आहे. या योजनेतील राज्यातील पहिली रेल्वे आज Kolhapur आतून अयोध्येच्या दिशेनं रवाना झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी या विशेष रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर झाली आहे. या योजनेत 60 वर्षावरील सर्वधर्मीय ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक स्थळांचं दर्शन घडवण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या यात्रेचा खर्च शासनाच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्यामुळे या योजनेला ज्येष्ठ नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. Kolhapur जिल्ह्यात या योजनेसाठी 2146 ज्येष्ठ नागरिकांनी नोंदणी केली होती. त्यातून लकी ड्रॉद्वारे 1983 यात्रेकरू पात्र ठरले. त्यापैकी 800 यात्रेकरूंचा जथ्था आज अयोध्येच्या दिशेनं रवाना झाला. राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनल रेल्वे स्थानकावरून सकाळी 9:50 ही रेल्वे अयोध्येच्या दिशेनं रवाना झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. 30 सप्टेंबर रोजी ही रेल्वे अयोध्यामध्ये पोहोचणार आहे. या ठिकाणी अयोध्या धाम आणि राम जन्मभूमीसह विविध पर्यटन स्थळी भेट देऊन हे सर्व यात्रेकरू 1 ऑक्टोबर रोजी अयोध्येहून Kolhapur च्या दिशेनं परतीचा प्रवास करणार आहेत. 3 ऑक्टोबर रोजी हे यात्रेकरू Kolhapur आत पोहोचतील. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 215 ज्येष्ठ नागरिक यात्रेकरू करवीर तालुक्यातील आहेत, तर सर्वात कमी म्हणजे 2 यात्रेकरू गगनबावडा तालुक्यातील आहेत. रेल्वेच्या शुभारंभावेळी खासदार धैर्यशील माने यांच्यासह रेल्वेचे अधिकारी आणि विविध मान्यवर उपस्थित होते.